नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर एसटी महामंडळात लवकरच मेगा भरती येणार आहे. कोणकोणत्या पदांसाठी जाहिरात येऊ शकते, ही जाहिरात कंट्रॅक्टी पद्धतीने असणार आहे का डायरेक्टली तुम्ही एसटी महामंडळामध्ये जॉब करणार आहात, याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नुकतेच महाराष्ट्र राज्याचे एसटी महामंडळाचे मंत्री, जे आपण ज्यांना आपण परिवहन मंत्री म्हणतो, ते आहेत प्रतापराव सरनाईक. तर मंत्री महोदयांनी एक घोषणा केलेली आहे की एसटीत लवकरच नोकर भरती जी आहे तर ती होणार आहे. काय कारणं सांगितलेली आहेत, कोणती कोणती पदं जी आहेत तर ती भरली जाऊ शकतात, तर त्याच्याविषयी माहिती आपण बघणार आहोत. बघा, एसटी महामंडळात मेगा भरती सगळीकडे सध्या जी आहे तर तीच न्यूज सुरू आहे. याची सुरुवात कशी होते, सगळ्यात आधी एसटी महामंडळाची एक बैठक झाली जी आहे, नुकतीच एक बैठक झालेली होती. ते बैठकीचा क्रमांक पण इथं आलेला आहे बघा, तीनशे सातवी संचालक मंडळाची जी आहे तर ती बैठक झालेली होती. आणि या बैठकीत एक महत्वपूर्ण निर्णय असा घेण्यात आला की एसटी महामंडळाच्या खूप साऱ्या वर्षापासून बसेस ज्या आहेत तर त्या खराब झालेल्या आहेत. तुम्ही बघता, तुम्ही पैकी खूप साऱ्या लोकांनी लालपरीमध्ये प्रवास केला असेल, कधी बंद पडून जाते. ती बंद का पडते, कारण की त्यांचा कालावधी आता संपलेला आहे. मग आता एसटीने काय सांगितलेलं की स्वतःच्या मालकीच्या, जसं शिवशाही ही बस होती, शिवशाही एसटीच्या मालकीची नव्हती, शिवशाही ही प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरची होती. त्यांनी काय सांगितलेली की आम्ही स्वतः आमच्या लालपरी घेणार आहोत. किती, पंचवीस हजार. आता जर कोणी पंचवीस हजार बसेस घेत असेल, पंचवीस हजार चालवायला पंचवीस हजार कंडक्टर लागतील, पंचवीस हजार ड्रायव्हर लागतील, पंचवीस हजार मेंटेन करायला तेवढा इंजिनिअरिंगचा स्टाफ लागणार आहे. म्हणजे अशांसाठी काय करावं लागणार आहे, जेवढ्या बसेस आपण घेऊ तेवढ्यांसाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, नवीन नोकर भरती जी आहे तर ती करावी लागणार आहे. याचा उद्देश आहे आर्थिकदृष्ट्या सक्षम होणे. तुम्ही म्हणाल एसटी ऑलरेडी घाट्यात चालू आहे, सक्षम कसे होईल, जेवढ्या बसेसची संख्या वाढतील तेवढे प्रवासी वाढतील आणि तेवढ्या त्यांना पैसे भेटतील, असं त्यांचं आहे. आणि प्रवासी सेवेचा दर्जा वाढवणे असं आहे. मग आता या जर पंचवीस हजार बसे घेणार असतील तर याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळाची गरज भासणार आहे. पहिले काय, याच्यासाठी कोणतं पद लागणार आहे, एक म्हणजे या पंचवीस हजार बस चालवायला कोणी ऑटोमॅटिक नाही आणि आपल्याकडे ऑटोमॅटिक चालू शकत नाही भारतात. म्हणजे अमेरिकेत ते ऑटोमॅटिक आलेले इलॉन मस्कची टेस्ला, भारतात असं काहीच ऑटोमॅटिक येणार नाही. तर पंचवीस हजार साठी पंचवीस हजार ड्रायव्हर लागतील. काही विनावाहक समजूया, या पंचवीस साठी पंधरा हजार जवळपास कंडक्टर लागतील. त्याच्यानंतर या बसेस बंद पडतील, या बसेसची ओव्हरऑलिंग करावी लागेल, या बसेसला साफसफाई करावी लागेल, तो साफसफाईचा स्टाफ त्यांना ठेवावा लागणार आहे. या बसेस कशा चालतील, काय चालतील, त्याला माणूस ठेवावा लागणार आहे. नुसतं तो बस अनाऊन्स करतो की ही बस या प्लॅटफॉर्मला लागेल, तो एक नवीन माणूस घ्यावा लागणार आहे त्यांना. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्वाचं इंजिनिअरिंगचा स्टाफ त्यांना भरावा लागणार आहे. इंजिनिअरिंगचे उमेदवार, त्याच्यामध्ये कोण मेकॅनिकल झालेले, ऑटोमोबाईल झालेले जे उमेदवार असतील त्यांना मात्र येणाऱ्या कालावधीत जे आहे तर ती संधी इथं असणार आहे.
भरती प्रक्रिया काही वर्षात टप्प्याटप्प्याने राबवली जाणार आहे. याच्यासाठी जशा बसेस येतील, या बसेस काय पंचवीस हजार लगेच नाही येणार, मग पहिल्या खेपेला पाच हजार बसेस आल्या, मग या पाच हजार बसेस आल्या तर या पाच हजार बसेसच्या अनुषंगाने स्टाफ भरायचा, पुन्हा दोन हजार आल्या, तीन हजार आल्या, पाच हजार आल्या, अशा पद्धतीने असतील. ओके, पुढे दोन हजार चोवीस पर्यंत नोकर भरतीवरच बंदी होती, कारण की उच्च न्यायालयाने तशा पद्धतीची भरती बंदी घातलेली होती, कारण की त्यांची आर्थिक स्थितीच नव्हती, आर्थिक स्थिती नव्हती म्हणून त्यांनी बंदी घातलेली होती. परंतु आता नोकर भरतीसाठी ते काय करतील, एक प्रस्ताव पाठवतील राज्य शासनाकडे आणि राज्य शासन तो प्रस्ताव पास करून लवकरच आपल्याला भरती प्रक्रिया जी आहे तर ती बघायला मिळणार आहे. तसेच एस टी मध्ये खूप सारे जे कर्मचारी आहेत, जर कोविडच्या कालावधीत पाहिलं खूप साऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. तसेच महत्वाचं काय की निवृत्त होणाऱ्यांची संख्या पण मोठ्या प्रमाणावर आहे. पंचवीस हजार नवीन बसेस घेतल्या तर त्यांना चालवायला देखील आपल्याला नवीन जो स्टाफ आहे तो तो लागणारच आहे. पुढे आता याच्यानंतर काय होणार बघा, राज्य शासनाच्या अंतिम मंजुरीसाठी हा प्रस्ताव जो आहे पाठवण्यात आलेला आहे. आता या पंचवीस हजार बसेसचा प्रस्ताव पाठवला जाईल, हा प्रस्ताव पाठवला जाईल, हा प्रस्ताव पहिले मंजूर होईल. त्याच्यानंतर याच्यातील नोकर भरतीचा प्रस्ताव जो आहे तर तो मंजूर होणार आहे, कारण की ऑलरेडी जे आहे त्यांची पगार होत नाही आहे, त्यांच्या पगारासाठी त्यांची हमी जी आहे तर ती राज्य शासनाला घ्यावी लागणार आहे. राज्य शासन त्यांची हमी जी आहे तर ती घेईल आणि त्याच्यानंतर राज्य शासनाकडून जर मंजुरी भेटली तर ते प्रस्ताव जो आहे तर तो करावा लागणार आहे आणि अशा गोष्टी आहेत ना त्या भरावा लागणार आहेत. आता मेन जो मुद्दा उपस्थित होतो ना तो असा होतो की भरती नेमकी कशी होणार आहे, हा एक महत्वाचा आहे की कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने जे आपण म्हणतो त्याला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने होणार आहे किंवा डायरेक्ट ज्याला आपण सरळ सेवा म्हणतो सरकारी याच्याने होणार आहे. बघा जी काही पदं काही नाही आहेत ही मे बी अशी होऊ शकते की काही प्रमाणात काही प्रमाणात काही प्रमाणात ती कॉन्ट्रॅक्टवर होईल, म्हणजे काही पदं काही जी पदं आहेत काही प्रमाणात काही पदं ही कॉन्ट्रॅक्टने भरली जातील. जसं की खूप वेळा ड्रायव्हरची पदं वगैरे ते कॉन्ट्रॅक्टनेच भरली जातात, पण काही जी पदं आहेत ना तर ती मात्र ती या सरळ सेवेने जी आहेत तर ती भरली जातील. एस टीचं ऑलरेडी डेपो आहे, त्या डेपोमध्येच त्यांच्या बसेस जे आहेत तर ते रिपेअर होतात. तर इंजिनिअरिंगचं मे बी ते स्वतःच, कारण की पूर्ण इंजिनिअरिंगचं जे डेपो आहे तर ते काय अजून कॉन्ट्रॅक्ट झालेले नाही, ते त्यांच्याकडेच आहे. तर असे जे काही इंजिनिअरिंगची महत्वाची पदं आहेत, तसंच तिथं अधिकारी वर्ग लागतो मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात एवढं बसेसचं संचालन करण्यासाठी. तर जे काही अधिकारी वर्ग आहेत ना तर तो अधिकारी वर्ग मात्र तो भरावाच लागणार आहे. त्याच्यानंतर जी स्वच्छतेची पद आहेत ना, स्वच्छता वगैरे, एस टीची स्वच्छता ठेवायची, एस टी पुसायची, एस टी धुवायची वगैरे जे काय असतील ना तर ते मे बी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने निघू शकतात. पण मेजर भरती जी आहे तर ती सरळ सेवा पद्धतीने होणार आहे आणि कॉन्ट्रॅक्ट पण होणार आहे, त्यांनी तिथं म्हटलेलंच आहे. म्हणजे मी हे सांगत नाही, मी त्यांच्याच जे काही आहे तर ते सांगतोय. बघा इथं मे बी दिसत असेल नसेल तर टेलिग्रामवर फिरते तुम्हाला दिसूनच जाईल. बघा, पीपीपी तत्वावर विकसित होणाऱ्या एस टीच्या जागेबाबतीत बांधकाम विभागाकडे कुशल अभियंत्याची गजर गरज भासणार आहे. त्यामुळे सध्या रिक्त असलेल्या अभियंत्याच्या जागा करार पद्धतीने आणि सरळ सेवा पद्धतीच्या माध्यमातून भरण्यात येणार आहे. म्हणजे अभियंता म्हणजे काय, इंजिनिअरिंगचे काही जे पद आहेत तर काही पद कंट्रॅक्टी तत्वाने भरण्यात येतील त्यांचं असं मत आहे, आणि काही पदांना डायरेक्ट सरळ सेवेची जे एक्झाम आहेत तर त्या एक्झामच्या माध्यमातून जे आहे तर ते भरण्यात येतील असा प्रस्ताव जो आहे तो तो त्यांनी दिलेला आहे. ओके, तर या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून जे आहे लवकरच एस टी मध्ये एक चांगली नोकर भरती जी आहे तर ती येणार आहे. त्यांनी लवकरच अशी भरती काढावी, कारण की याच्या माध्यमातून खूप साऱ्या उमेदवारांना जे आहे तर ते संधी मिळत असतात. तसेच येणाऱ्या कालावधीत आपल्या महाराष्ट्र शासनाच्या विभागामध्ये डायरेक्टली, हे काही महामंडळाचं आहे पण डायरेक्टली राज्य शासनामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळू शकते. त्याच्यासाठी विविध महानगरपालिकेच्या जाहिराती येत आहेत, तसेच काही सरळसेवेच्या जाहिराती असतील, जसं रेशीम संचालनालय असेल, नगर परिषद गट क गट ड ची असेल, तर याच्या पण जाहिराती ज्या आहेत तर त्या येणारच आहे. आणि या जाहिरातींसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती कोर्स लॉन्च केलेला आहे. याच्यामध्ये सर्व विषय असतील, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता, तर हे सर्व विषय तुम्हाला बघायला मिळतील. तसेच लक्षात घ्या की ऑनलाईन टेस्ट सिरीज पण केलेली आहे, त्याची पण प्राइस आपण कमी ठेवलेली आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपले जे Infinity Spardha Pariksha Academy हे जे यूट्यूब चॅनल आहे तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.